बनावट नोटा तयार करणाऱ्या जोडप्यास अटक, सात लाखाचा मुद्देमाल जप्त. आर्थिक गुप्तवार्ता विभागाची कारवाई. स्कॅनर प्रिंटरच्या मदतीने एका हॉटेलमध्ये बनावट नोटा तयार करणाऱ्या महिला व पुरुषाला नवी मुंबई गुन्हे शाखेच्या आर्थिक गुप्तवार्ता पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून बनावट नोटा, बारा मोबाईलसह एकूण सात लाख आठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. विवेक पिपल आणि अश्विनी सरोदे अशी संशयित आरोपींची नावे असून त्यांना पंचवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. रबाळे एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत महापे एमआयडीसी परिसरातील हॉटेल कुणाल पॅलेस येथील रूम नंबर एकशे नऊ मध्ये एक इसम व एक महिला राहण्यास असून त्यांच्याकडे अनेक मोबाईल, लॅपटॉप, प्रिंटर असे साहित्य असल्याने ते कोणता तरी संशयास्पद व्यवसाय करतात अशी गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी एफ आय यू म्हणजेच फायनान्शियल इंटेलिजन्स युनिटचे पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र पाटील यांना पथकासह चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यानुसार एफ आय यू पथकाने हॉटेल कुणाल पॅलेस येथे जाऊन चौकशी केली असता विवेक कुमार प्रेमबाबू पीपल, वयवर्ष पस्तीस, राहणार नवीन पनवेल, सेक्टर दहा, कमला पार्क, बी दोनशे एक, प्लॉट नंबर नऊ, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस, पनवेल, जिल्हा रायगड. अश्विनी विश्वनाथ सरोदे, वयवर्ष छत्तीस, राहणार कादरसा की नाल, नानपुरा, पंधरा त्र्याऐंशी, सुरत, राहणार गुजरात हे संशयास्पद आढळून आले. त्यांची चौकशी केली असता विवेक कुमार यांनी हॉटेलमध्ये वाद नको असे सांगितले व एफ आय यू कार्यालयात आले. त्यांच्याकडे असलेल्या दोन लॅपटॉप, बारा मोबाईल फोनबाबत विचारपूस केली असता समाधानकारक उत्तरे मिळाली नाही. यावरून पोलिसांचा संशय बळावल्याने नमूद इसमाचे लॅपटॉप व मोबाईलची सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रोहित बंडकर व पथकाने सायबर एक्सपर्ट सुशांत पाटील यांच्या मदतीने तपासणी केली. त्यावेळी संशयितांच्या ताब्यातील एच पी कंपनीच्या मिनी लॅपटॉप व आयफोन तेरामध्ये वीस, पन्नास, शंभर, दोनशे व पाचशे असे नोटांचे दोन्ही बाजूने स्कॅन केलेले फोटो दिसून आले. पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी वरील साहित्य वापरून छापलेल्या बनावट नोटा त्यांच्या गाडीत असल्याचे सांगितले. त्यावरून त्यांच्या चारचाकी वाहनांची तपासणी केली असता हँडब्रेकमध्ये पाचशे व शंभर रुपयांच्या बनावट नोटा त्याने काढून दिल्या व या नोटांचे बारकाईने निरीक्षण केले असता त्या भारतीय चलनातील नोटांची कलर प्रिंट असल्याचे दिसून आले. गाडीच्या मागील सीटवर स्कॅनर, प्रिंटर व बनावट नोटा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य आढळून आले. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.